माणूस निसर्गात का रमतो? तर माणूस निसर्गात रमण्याच्या ज्या कारणं आहेत त्याच्यामधलं महत्त्वाचं कारण आहे की त्याच्यातलं हिरव्या रंगामधनं येणारा तजेलदारपणा, झाडाची असलेली निस्वार्थी वृत्ती, त्याच्यातनं त्याला मिळणारा, झाडाला मिळणारा आनंद आणि मला मिळणारा आनंद, याच्यातनं तयार होणारा ऑक्सिजन, त्या फुलातनं येणारा गंध, त्या मातीचा गंध, फुलांचा गंध, झाडाचा गंध, याच्यामुळे माझ्या मनोवृत्ती प्रफुल्लित होतात. आणि मग निसर्गामध्ये गेल्यानंतर डोळ्याचं समाधान, नजरेचं समाधान, मेंदूचं समाधान तयार व्हायला लागतं. म्हणून माणूस निसर्गामध्ये जास्त जातो. मग डोंगराची उंची, समुद्राचा गाज, पाण्याचा खळखळाट, वाऱ्याचे आवाज, हे सगळं निसर्गामध्ये त्याला मिळत असतं. आणि त्याच्यामधनं त्याच्या मनातला जो निसर्ग आहे तो परिपूर्ण होत असतो. निसर्ग जगणं ही माणसाची मूलभूत गरज आहे खरं म्हणजे. पण आपण काय करतो, निसर्ग जगतच नाही. आपण जगताना आपल्या पद्धतीने निसर्गाला वाढवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे मी आता इथे प्रयत्न करतोय की मला पाहिजे वनस्पती वाढली पाहिजे. म्हणजे इथे निवड माझी आहे, निसर्गाची नाही. जंगलामध्ये निसर्गाची निवड असते. आणि कोणापुढे शेजारी कोण वाढणार, कोणाला कोणाचा त्रास होणार, कशावरती पक्षी येणार, कशावरती कीटक येणार, आणि मग ते त्याची काही पानं खातील, परागीभवन करतील, त्याचं बी घेऊन जातील, पक्षी खात फळं खातील, त्याचं बी घेऊन जातील, फक्त फळं खाणार नाही तर झाडावरची किडेही खातील. हे जे संतुलन आहे, बॅलन्स, हे बॅलन्स निसर्ग स्वतः करत असतो. ते बघितल्यानंतर आपल्याला आश्चर्य वाटतं, अरे असं कसं होईल आणि असं कसं होतंय. हे सगळ्या गोष्टी अनुभवायच्या असतात. आणि मग निसर्ग, हे सगळं निसर्गात गेल्यानंतर माणसाला आनंद वाटतो, आणि हे सगळं बघायला मिळतं. तर जरूर निसर्गामध्ये जात जा. आता शारीरिक दुरुस्ती करण्यासाठी एक महिना जंगलामध्ये राहिलं की स-, बहुतेक सगळ्या समस्या दूर होतात. कारण निसर्गामध्ये गेल्यानंतर माणूस स्वतःशी बोलायला लागतो आणि त्याच्यात तो रमतो.